नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Lokrajya News.
सोलापुरातील तिघा मोटारसायकल चोरांना बेड्या, एकोणतीस गाड्या जप्त. गुन्हे शाखेच्या कारवाईने शहरवासियांना मिळाला दिलासा. सोलापूर पुढारी वृत्तसेवा. दररोज होणाऱ्या दुचाकी चोऱ्यांच्या घटनांनी पोलिसांची डोकेदुखी बनली होती. दैनंदिन होणाऱ्या दुचाकी चोऱ्यांनी शहरवासीयही धास्तावले होते. अखेर शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अट्टल मोटारसायकल चोरट्यांच्या तिघांच्या टोळीला अटक केली. त्यांच्याकडून आठ लाख पंचेचाळीस हजार रुपयांच्या एकोणतीस मोटरसायकली जप्त केल्या. यामुळे शहरवासियांना दिलासा मिळाला. मच्छिंद्र भागवत जाडकर, वय छत्तीस, राहणार सिंदवाडा, मोडनिंब, तालुका माढा. सचिन जालिंदर चव्हाण, पस्तीस, राहणार खडकपूर चौक, मोडनिंब, तालुका माढा व दत्तात्रय रावसाहेब सोलापूर गुन्हे शाखेने जप्त केलेल्या एकोणतीस मोटरसायकलीसह पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त बापू बांगर यांच्यासह अधिकारी व कर्मचारी.
की आयुक्तालयामध्ये मोटरसायकल चोरीचे काही गुन्हे उघडकीस आले त्याच्याबद्दल घेण्यात येत आहे. त्याबद्दल मी थोडक्यात माहिती अशी देतो की मोटरसायकल चोरी हा तसा अर्बन क्राईम आहे आणि वारंवार होत असतो. तर आपल्याकडं जेल रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मार्केट यार्डमध्ये वारंवार वारंवार मोटरसायकल चोऱ्या होत होत्या. लागोपाठ दोन क्राईम मिटिंगमध्ये त्याच्यावर सांगोपांग चर्चा झाली की काहीतरी करून त्याच्यामध्ये डिटेक्शन झालं तरच त्या थांबू शकतात, कारण नुसतं राखण करून मोटरसायकल चोरी थांबत नाही. आपण राखण करू शकणार नाही. जरी आपण तिथं पोलीस प्रेझेन्स ठेवला तर तो पाहतो पोलीस आहेत, मग त्याची होत नाही त्याच्यामध्ये. तर त्याप्रमाणे मग त्याच्यामध्ये बरीच चर्चा झाल्यानंतर मग अशी गोपनीय माहिती आपले जे ए पी I Dadasaheb More आहेत त्यांना अशी माहिती मिळाली होती की बोरामणी नाक्यावरती एक इसम मोटरसायकल विक्रीसाठी येणार आहे. मग त्यांनी त्याला ट्रॅप केला, त्याची माहिती काढली, डिटेल्स मिळवले त्याचे आणि त्याच्यावरून त्या इसमाला एकतीस आठ दोन हजार बावीस रोजी साडेसहा वाजता म्हणजे अठरा पस्तीस वाजता ताब्यात घेतलं आणि त्याची बारकाईने चौकशी केली. चौकशी दरम्यान त्याच्याबरोबर आणखी त्याचे दोन साथीदार आहेत. एक आहे सचिन जालिंदर चव्हाण आणि दुसरा आहे दत्तात्रय रावसाहेब शेळके. तर या दोघांनी मिळून आतापर्यंतच्या तपासामध्ये त्यांच्याकडून आपण एकोणतीस मोटरसायकल रिकवर केल्या आहेत, ट्वेंटी नाईन. त्या एकोणतीस मोटरसायकलपैकी दोन मोटरसायकलचा अद्याप आपल्याला रेफरन्स लागलेला नाही, पण सत्तावीस गुन्हे त्याच्यामध्ये आपले जेल रोड पोलीस स्टेशनला दाखल झालेले, निष्पन्न झालेले आहेत आणि सदर मुद्देमालाची एकूण किंमत आठ लाख पंचेचाळीस हजार रुपये आहे. तर ही कामगिरी करताना याच्यामध्ये P I crime branch Sunil Dorge यांनी त्याचा खूप चांगला पाठपुरावा केला, खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि A P I Dadasaheb More, police अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार यांनी याच्यामध्ये खूप मेहनत घेतली आणि ह्या सगळ्या गाड्या जप्त केल्या. सदर पथकाला A P I Sandeep Patil आणि त्यांच्याबरोबरचे जे अंमलदार आहेत अमित रावडे, श्रीकांत पवार, तोगे वाळके, इब्राहिम शेख, गणेश शिंदे, प्रकाश गायकवाड, वसीम शेख, सिद्धाराम देशमुख गुंड यांनी त्यांना मदत केली आणि त्याच्यामुळं आत्तापर्यंत आपल्याकडे एकूण एकोणतीस मोटरसायकल या जप्त झालेल्या आहेत आणि सत्तावीस गुन्हे त्याच्यातून उघडकीस आलेले आहेत.